शोकाकुल बेनके परिवार, शोकाकुल सारे आपण जमलेले बांधव, श्रद्धेय वल्लभ शेठ आणि माझा संपर्क हा दोन हजार चार सालामध्ये आला. ते विधिमंडळामध्ये त्यावेळेला दहा वर्षाच्या गॅपनंतर निवडून आलेले होते. परंतु वल्लभ शेठच्या नेतृत्वाची ओळख माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष असल्यापासूनच मिळालेली होती. पंच्याऐंशी ते पंच्याण्णव या कालखंडामध्ये या सगळ्या परिसराचं नेतृत्व करत असतानाच शेतीप्रधान असलेल्या या संबंध तालुक्यामध्ये इतर कुठल्याही उद्योगापेक्षा शेती आणि शेतीवरच्या असलेल्या अनेक गोष्टीला चालना कशी मिळेल, सर्वदूर पद्धतीचं शिक्षण मिळत असतानाच आपल्या कणखर नेतृत्वाने या सगळ्या परिसरामध्ये अतिशय उत्तम पद्धतीचं काम करण्याची भूमिका त्यांनी त्यांच्या कालावधीमध्ये घेतली. आणि मला विशेष करून त्यांचा संपर्क आला दोन हजार चार ते दोन हजार चौदा या कालखंडामध्ये, ज्या वेळेला मी वेगवेगळ्या विभागाचा पदभार राज्यभरामध्ये सांभाळत होतो. आपल्या परिसराचे प्रश्न सोडवण्यासाठी एखादा नेता ज्या पद्धतीने सरकारच्याकडे आपली भूमिका योग्य पद्धतीने मांडत असतो, आपल्या शब्दातली धार, आपल्या प्रश्न सोडवण्याची असलेली बांधिलकी, आपल्या मतदारसंघाशी असलेली कमालीची विलक्षण पद्धतीची साथ, या साऱ्या गोष्टीचं उत्तम मिश्रण म्हणजे वल्लभ शेठ असं जर का म्हटलं तर काही चुकीचं ठरू शकणार नव्हतं. दहा वर्षाच्या त्या कालावधीमध्ये ज्या वेळेला ते कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष झाले त्यावेळेला मी त्याच विभागाचा मंत्री होतो. त्यामुळे या सगळ्या परिसरातील शेतीच्यासाठी आवश्यक असणाऱ्या पाण्याचा आग्रह धरण्याच्या बाबतीमध्ये अभ्यासपूर्ण विवेचन करत असतानाच अनेक वेळेला वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जवळ चर्चा करत असताना सुद्धा त्या विभागाची पाण्याची आपल्या परिसराची भौगोलिक स्थिती किती उत्तम पद्धतीने त्यांना ज्ञात होती त्याचं सुद्धा अवलोकन करण्याची संधी त्यांच्या सानिध्यामध्ये त्या कालावधीमध्ये मिळाली. आम्ही तर तरुण होतोच, पण या तरुण वयामध्ये सुद्धा एखादं नेतृत्व ज्यावेळेला सहवासामध्ये येतं किंवा आपल्याला त्यांच्या सहवासामध्ये सहभागी होण्याची संधी मिळते त्याला अनेक गोष्टी शिकता येतात. कणखरपणा होताच, बाणेदारपणा होताच, स्पष्टपणे वक्तेपणा तर त्याच्यापेक्षा अधिक होता. एखाद्या वेळेला राजकारणामध्ये फार स्पष्ट बोलल्याच्या नंतर अनेक वेळा त्याचा कळत न कळत परिणाम होतच असतो, परंतु शेठनी मात्र आपल्या आयुष्यभरामध्ये राजकीय जीवनामध्ये स्पष्ट वक्तेपणा कधी सोडला नाही. त्यामुळे कदाचित त्यांना तोटाही झाला असेल, कदाचित स्पष्टपणे वक्त्याचा फायदा झाला असेल. अनेक कार्यकर्त्यांचा जाळं उभा करत असताना एक भावनिक नातं कार्यकर्त्यांच्या जवळ त्यांनी निर्माण केलं. सत्ता येते जात असते, परंतु भावनिक नातं जनतेजवळ आणि कार्यकर्त्यांच्या जवळ निर्माण करणं ही सुद्धा एक तऱ्हेची विलक्षण हातोटी नेतृत्वाची असते. नेतृत्व कसं असावं ते त्यांच्यामार्फत आमच्या सर्वांना त्या ठिकाणी शिकायला मिळालं. आणि गेले काही वर्ष अतुल ज्या वेळेला विधानसभेवरती निर्वाचित झाले त्यावेळेपासून या नेतृत्वाने निर्माण केलेली दुसरी फळी सुद्धा किती पद्धतीने आपल्या सगळ्या परिसराच्या अनेक अनेक सामाजिक राजकीय नव्हेच तर विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून सतत दृष्टिकोन ठेवू शकते आहे, हे अतुलच्या रूपाने सुद्धा मला काही वर्ष त्या ठिकाणी निश्चितपणाने अनुभवतात. आज मी लोकसभेमध्ये आहे तरी सुद्धा ज्या ज्या वेळेला विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये येतो, माझी कन्या सुद्धा आज अतुल बरोतीच विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आहे. त्यामुळे ही तरुणांची फळी ज्यावेळेला काम करत असते त्यावेळेला प्रत्येकाला समाधान मिळत असतंच, पण समाधानाच्या बरोबरीच केवळ ते सत्तेवरती आहेत याचं समाधान नसतं. मगाशी गुरुवरांचा या ठिकाणी विचार या ठिकाणी ऐकत असतानाच जीवन आणि जीवनाचं सार कसं असावं, माणसाचं कर्म आणि माणसाची नियत आणि नीती कशी असावी याचं एक प्रबोधनच आपल्या मार्फत या ठिकाणी ऐकायला मिळालं. क्षणभर अशा अनेक वेळेला त्यांच्या त्या विचार ऐकत असतानाच वल्लभ शेठ नजरेसमोर गेले की हे बोलत असलेल्या अनेक गोष्टी त्यांच्यासाठी लागू होत्या आणि कर्मयोगाप्रमाणेच आपल्या सगळ्या परिसराचे काम करण्याची बांधिलकी असलेले नेतृत्व आज आपल्यातून गेल्याच्या नंतर सुद्धा त्याची आठवण तितक्याच पद्धतीने ठेवणारा समाज ज्यावेळेला असतो याचा अर्थ त्यांचं काम चंद्र सूर्य तारे असेपर्यंत त्या ठिकाणी निश्चितपणाने टिकत असतं. अतुल, आज आपल्यावरती जबाबदारी आहेच. ही जबाबदारी यथार्थ पेलत असतानाच ज्या मार्गाने वल्लभ शेठनी आयुष्यभरामध्ये सेवा जनतेची करण्याचा प्रयत्न केला, मी बघितलं या तालुक्यामध्ये फारसे उद्योग नसतील, पण शेतीवरच्या उद्योग एखाद्या मोठ्या उद्योगापेक्षा सुद्धा किती मोठा असू शकतो, एखाद्या उद्योगापेक्षा अधिकांना रोजगार कसा देऊ शकतो, हे जर काय दृष्टीपणाने वल्लभ शेट्टी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये दूरगामी आणि दूरदृष्टी जर काही केलेलं असेल तर त्याच मार्गावर चालण्याची भूमिका तुम्ही आज घेतल्याच्या नंतर आपल्या पाठीमागे सुद्धा उभं राहण्याची जबाबदारी आमच्या सर्वांचीच त्या ठिकाणी निश्चितपणे राहू शकते. दोन महिने अधिक असते तर त्यांचा अमृत महोत्सव आपण सगळेजण साजरा करू शकलो असतो, पण ते कदाचित आपल्या नशिबी नसेल त्यांचा अमृत महोत्सव साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून. पण अमृत महोत्सवी वर्षामध्ये आज ते आपल्यातून निघून गेले, परंतु त्यांचा विचार, त्यांचं कार्य, कर्मयोगाप्रमाणे समाजासाठी दिलेलं योगदान हे प्रत्येकाच्या मनामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी राहील. अतुल, आज साऱ्यांच्या साक्षीने आपल्याला विश्वास देऊ इच्छितो आहे की आपण त्याच मार्गावरती मार्गक्रमण करत असताना आपल्या या सगळ्या परिसराचा कालबद्ध विकास करण्यासाठी जे जे काय म्हणून तरुण कार्यकर्ता मनामध्ये ठेवत असतो, हे ठेवत असतानाच आपल्या वडिलांचा वारसा वसा, कारण वडीलकीच्या नात्याने नव्हेच, वडील तर होतेच, रक्ताचं नातं होतंच, पण विचाराचा वारसा चालवणं हे सुद्धा फार महत्त्वाचं ठरू शकत असतं. अनेक वेळा रक्ताचा वारसा चालवणं सोपं राहू शकतं, पण विचाराचा वारसा रक्ताच्या वारशाच्या बरोबरही तितक्याचपर्यंत चालवणं एक अवघड असं काम अतुल तुम्ही निश्चितपणाने पार पडाल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करत असताना आपल्या पाठीमागे पूर्णपणाची ताकद उभी करण्याचं काम आम्ही नक्कीच त्या ठिकाणी करू. ते करणं म्हणजेच वल्लभ शेठना आदरांजली वाहणे आहे. ते करणं म्हणजेच वल्लभ शेठच्या सोबत विधिमंडळामध्ये काम करत असताना त्यांच्या जवळीकीच्या माध्यमातून आम्हाला जो विचार आला, जो स्पष्टपणा आला, जो आत्मविश्वास मिळाला, त्या आत्मविश्वासाचं मनामध्ये ठेवत ते उत्तरदायित्व काम करण्याच्या माध्यमातून ठेवणं हे आमचं सर्वांचं कर्तव्य त्या ठिकाणी ठरतं. पुन्हा एकदा प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरणीय शेठना कैलासवासी वल्लभ शेठना विनम्रपणाची भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करत असताना शोकाकुल परिवार आपण सारेजण त्याच अंतःकरणाच्या भावनेतून जमलेलो आहोत की आमच्या या कर्तृत्वानी नेत्यांनी आमच्या सगळ्या परिसरात दिलेला विचाराचा कार्यसंपन्नेचा वारसा पुढे त्याच गतीने चालवण्याचं काम आम्हाला सर्वांनाच करायचं आहे, ते आम्ही सारेजण करू. पुन्हा एकदा आम्हा साऱ्यांच्या वतीने विनम्रपणाची भाव भावपूर्ण श्रद्धांजली.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.